विकास श्रावण सूर्यवंशी हा ग्राम रोजगार सेवक म्हणून कार्यरत होता. या पदाचा वापर करून ग्रामपंचायतमध्ये नमुना नंबर 8 व कोणतीच नोंद नसताना तत्कालीन ग्रामसेवक S. R. Kamble यांनी संगनमत करून 2021-2022 वर्षामध्ये धनलक्ष्मीचे दर्शन घेऊन ग्रामसभेत प्रस्ताव मंजूर न करता पंचायत समितीमध्ये बनावट चौकशी अहवाल सादर करून विकास श्रावण सूर्यवंशी यांना रमाई आवास योजना मंजूर करून त्यांना योजनेचे सर्व बिल अदा केले. संबंधित ग्रामसेवक S. R. Kamble व लाभार्थी विकास श्रावण सूर्यवंशी यांनी संगनमत करून शासनाची दिशाभूल केली व शासनाच्या तिजोरीवर डल्ला मारला. लाभार्थी विकास श्रावण सूर्यवंशी व ग्रामसेवक S. R. Kamble यांच्यावर कार्यवाहीसाठी पंचायत समिती उदगीर समोर दिनांक 9 जुलै 2024 पासून उपोषण चालू आहे. जवळजवळ 10 दिवसांपासून उपोषण चालू असून गटविकास अधिकारी मात्र कार्यवाही करणे दूर गेंड्याची काकडी पांघरून बघ्याची भूमिका करतात. अशा गेंड्याच्या कातडीच्या अधिकाऱ्यांच्या कुचकामी कारभारामुळे दिनांक 18 जुलै 2024 पासून बेमुदत गाढव उपोषण चालू करणार असल्याचे आकाश दयानंद माने यांनी मुलाखतीद्वारे कळविले आहे.
आकाश दयानंद माने, राहणार उदगीर. मागील 8 दिवसापासून पंचायत समिती उदगीर येथे सोमनाथपूर येथील भ्रष्टाचार संदर्भात निवेदन देऊन उपोषणात बसलो आहे. दिनांक 9 तारखेपासून उपोषणात बसलो आहे. BDO साहेबांनी अद्याप तक्रारीची दखल घेतली नाही. विकास सूर्यवंशी यांना SR Kamble यांनी 8 नंबर नसताना घरकुल दिले आणि वैभव पाटील, SR Kamble व इंजिनियर वैभव पाटील यांनी घरकुल दिले व ते बिल अदा केले आणि शासनाची तिजोरी लुटून फसवणूक केले. आणि BDO साहेबाला मंत्र्यांनी फोन केल्यामुळे 8 दिवस झालं BDO साहेब अद्याप कारवाई करत नाहीत. आणि BDO साहेब म्हणतात की मला मंत्र्यांनी फोन केल्यामुळे मी कारवाई करू शकत नाही आणि हे उपोषण किती बी दिवस चाललं तर या उपोषणामध्ये कारवाई होत नाही, असं BDO साहेबांचं म्हणणं आहे. 8 दिवस झालं कारवाई नाही झाल्यामुळे BDO कार्यालयासमोर बेमुदत गाढव धरणे आंदोलन करणार आहे, असे निवेदन 15/7/2024 रोजी दिलेले आहे. आणि आज 8वा दिवस होऊन देखील कारवाई नाही झाल्यामुळे 18 तारखेला बेमुदत गाढव धरणे आंदोलन करणार आहे, याची नोंद प्रशासनाने घ्यावे.